महाराष्ट्रात बोगस शिक्षक भरती घोटाळा झाल्याचं उघडकीस आलं असून आतापर्यंत जवळपास पंचवीस शिक्षण क्षेत्रातील अधिकारी, कर्मचारी यासह शिक्षण संस्थांचे संचालक तथा मुख्याध्यापक यांना पोलिसांनी अटक केलेली असून चंद्रपूर जिल्ह्यातील चांदा शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेचे सचिव तथा माजी प्राचार्य डॉक्टर अशोक जीवतोडे यांनी त्यांच्या संस्थेच्या विविध प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय येथे शिक्षक, कर्मचारी आणि प्राध्यापक यांची भरती नियमबाह्य केलेली असून त्यापैकी बावीस बोगस शिक्षकांची यादी मनसे पदाधिकारी यांच्याकडे मिळालेली आहे. त्या सर्व बोगस शिक्षक भरती करणाऱ्या संस्था चालकांवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल आंदोलन करेल, असा इशारा मनसे जिल्हा उपाध्यक्ष राजू कुकडे यांनी शिक्षणमंत्री दादा भुसे तथा एस आय टी प्रमुख नित्यानंद झा यांना दिलेल्या निवेदनातून दिला आहे.
जय महाराष्ट्र. मी राजू कुकडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा उपाध्यक्ष. आज आम्ही जिल्हा परिषदच्या शिक्षण विभागामध्ये आलो होतो आणि आज शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, कारण नागपूरसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शालार्थ I D घोटाळा आणि बोगस शिक्षक भरती घोटाळा झालेला आहे. त्या घोटाळ्यामध्ये चंद्रपूर जिल्ह्याच्या पण काही शैक्षणिक संस्था त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, परंतु मूल आणि सावलीमध्ये ज्या पद्धतीच्या तक्रारी झाल्या त्या दोन्ही श शाळेमधल्या ज्या बोगस शिक्षकाच्या वर ज्या अजूनपर्यंत कारवाई झालेली नाही आहे. गडचांदूरमध्ये एक शाळा आहे, तिथे पण चुकीच्या पद्धतीनं बोगस शिक्षक भरती झालेली आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला गडचांदूर पोलीस स्टेशनमध्ये, परंतु अजूनपर्यंत चार्जशीट कोर्टामध्ये दाखल झालेली नाही आहे. आणि चंद्रपूर शहरातील एक अग्रगण्य अशी चांदा शिक्षण प्रसारक मंडळ जे आहे त्याच्या माध्यमातून जवळपास पंधरा शाळा या संपूर्ण ज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे, तिथे पण बोगस शिक्षक भरती घोटाळा झालेला आहे आणि शालार्थ I D घोटाळा झालेला आहे. या संपूर्ण प्रकरणाची जी आहे एस आय टी चौकशी महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, पण चंद्रपूर जिल्ह्याच्या शैक्षणिक संस्थेची सुद्धा एस आय टी मार्फत चौकशी झाली पाहिजे. आणि आता ज्या पद्धतीनं फक्त शिक्षकाला अटक करण्यात येत आहे, परंतु जे शिक्षण संचालक आहे, शिक्षे शिक्षण संस्थेचे सचिव आणि अध्यक्ष आहे, त्यांच्यावर कुठली कारवाई होताना दिसत नाही आहे. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मागणी आहे की संस्था चालकावर जे आहे एक गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना चंद्रपूर जिल्ह्यातल्या जेवढ्या पण शैक्षणिक संस्था आहेत ज्यांनी शिक्षक भरती घोटाळा केलेला आहे त्या सर्वांच्या विरोधामध्ये मनसे स्टाईल आंदोलन करेल, अशा प्रकारचा इशारा आज शिक्षणाधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून आम्ही केलेला आहे.